अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये नवनीत राणा भाजपकडून तर बळवंत वानखेडे काँग्रेसकडून अशी लढत झालेली आहे. याच्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील. तर पुढं वर्धा लोकसभामध्ये रामदास तडस भाजपा, अमर काळे शरद पवार गट, यामध्ये अमर काळे विजयी होण्याची शक्यता आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये राजू पारवे शिंदे गट, श्यामकुमार बर्वे काँग्रेस, यामध्ये शिंदे गटाचे राजू पारवे विजयी होण्याची शक्यता आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये नितीन गडकरी भाजपा तर विकास ठाकरे काँग्रेसकडून, यामध्ये नितीन गडकरी विजयी होण्याची शक्यता आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील मेंढे भाजपाकडून, प्रशांत पाडोळे काँग्रेसकडून तर संजय कुंभलकर बहुजन समाज पार्टीकडून, यामध्ये भाजपाचे सुनील मेंढे हे विजयी होण्याची शक्यता आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये अशोक नेते भाजपा, नामदेव किरसान काँग्रेस अशी लढत झाली. याच्यामध्ये काँग्रेसचे नामदेव किरसान हे विजयी होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये संदीपान भुमरे शिंदे गट, चंद्रकांत खैरे ठाकरे गट, इम्तियाज जलील एम I am, यामध्ये चंद्रकांत खैरे ठाकरे गटाचे विजयी होण्याची शक्यता आहे. तर पुढे तिकडे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे शिंदे गट वर्चस राजाभाऊ वाजे ठाकरे गटाचे अशी लढत झालेली आहे. याच्यामध्ये राजाभाऊ वाजे ठाकरे गटाचे विजयी होण्याची शक्यता आहे. पुढे दिंडोरा लोकसभा मतदारसंघामध्ये भारती पवार भाजपा तर भास्करराव भगरे शरद पवार गटाकडून, यामध्ये भाजपाचे भारती पवार विजयी होण्याची शक्यता आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत सावरा भाजपाकडून तर भारती कांबडी ठाकरे गटाकडून अशी लढत झाली आहे. याच्यामध्ये ठाकरे गटाचे भारती कांबडी विजयी होण्याची शक्यता आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील भाजपा तर सुरेश म्हात्रे शरद पवार गटाकडून, यामध्ये भाजपाचे कपिल पाटील भाजपाचे विजयी होण्याची शक्यता आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे शिंदे गट तर वैशाली दरेकर हे ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. यामध्ये वैशाली दरेकर यांचा विजय होण्याची शक्यता आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये नरेश म्हस्के शिंदे गटाकडून तर ठाकरे गटाकडून राजन विचारे अशी लढत झाली. याच्यामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार विजय होण्याची शक्यता आहे. पुढे मुंबई उत्तर लोकसभामध्ये भाजपकडून पियुष गोयल गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील अशी लढत झाली. यामध्ये भाजपाचे पियुष गोयल विजयी होण्याची शक्यता आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर शिंदे गटाकडून तर अमोल कीर्तीकर ठाकरे गटाकडून, याच्यामध्ये ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विजयी होण्याची शक्यता आहे. मुंबई उत्तर पूर्व लोकसभामध्ये मिहिर कोटेचा भाजपाकडून तर संजय दीना पाटील ठाकरे गटाकडून, याच्यामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील हे विजयी होण्याची शक्यता आहे.
पुढे मुंबई उत्तर मध्य लोकसभामध्ये उज्ज्वल निकम भाजपाकडून तर वर्षा गायकवाड हे या काँग्रेसकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये व- वर्षा गायकवाड काँग्रेसच्या विजयी होण्याची शक्यता आहे. पुढे मुंबई मध्य लोकसभामध्ये राहुल शेवाळे शिंदे गट तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई अशी लढत झाली. याच्यामध्ये ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी होण्याची शक्यता आहे. पुढे दक्षिण मुंबई लोकसभामध्ये यामिनी जाधव शिंदे गटाकडून तर अरविंद सावंत ठाकरे गटाकडून अशी लढत झाली आहे. याच्यामध्ये ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विजयी होण्याची शक्यता आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे अजित पवार गटाकडून तर अनंत गीते हे ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. यामध्ये ठाकरे गटाचे अनंत गीते हे विजयी होण्याची शक्यता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे शिंदे गटाकडून तर संजोग वाघेरे हे ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये ठाकरे गटाचे संजोग वाघेरे विजयी होण्याची शक्यता आहे. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये मुरलीधर मोहोळ भाजपकडून, रवींद्र धंगेकर काँग्रेसकडून तर वसंत मोरे हे वंचितकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये रवींद्र धंगेकर काँग्रेसचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार अजित पवार गट तर सुप्रिया सुळे हे शरद पवार गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आढळराव पाटील अजित पवार गटाकडून तर अमोल कोल्हे हे शरद पवार गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये अमोल कोल्हे यांचा शरद पवार गटाचा विजय होण्याची शक्यता आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटील भाजपाचे तर निलेश लंके हे शरद पवार गटाचे अशी लढत झाली. याच्यामध्ये निलेश लंके शरद पवार गटाचे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडे शिंदे गटाकडून तर भाऊसाहेब वाकचौरे हे ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे शिंदे गटाचे विजयी होण्याची शक्यता आहे. बीड लोक लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे भाजपाकडून तर बजरंग सोनवणे शरद पवार गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. धाराशिव लोकसभामध्ये अर्चना पाट अर्चनाताई पाटील अजित पवार गटाकडून तर ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये ओमराजे निंबाळकर ठाकरे गटाचे हे विजयी होण्याची शक्यता आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधाकर शृंगारे भाजपकडून तर शिवाजीराव काळगे काँग्रेसकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये सुधाकर शृंगारे हे भाजपाचे विजयी होण्याची शक्यता आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राम सातपुते भाजपाचे तर प्रणिती शिंदे काँग्रेसचे अशी लढत झाली. याच्यामध्ये प्रणिती प्रणिती शिंदे काँग्रेसचे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर भाजपाचे तर धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाचे अशी लढत झाली. याच्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील शरद पवार गटाचे यांचा विजय होण्याची शक्यता आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये संजय काका पाटील भाजपा, चंद्रहा चंद्रहार पाटील ठाकरे गट, विशाल पाटील अपक्ष अशी लढत झाली. याच्यामध्ये चंद्रहार पाटील ठाकरे गटाचे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढे सातारा लोकसभामध्ये उदयनराजे भोसले भाजपाकडून तर शशिकांत शिंदे शरद पवार गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये शशिकांत शिंदे शरद पवार गट यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे भाजपाचे तर विनायक राऊत ठाकरे गटाचे अशी लढत झाली. याच्यामध्ये विनायक राऊत ठाकरे गटाचे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये संजय मंडलिक शिंदे गटाकडून तर शाहू महाराज छत्रपती काँग्रेसकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये काँग्रेसचे शाहू महाराज छत्रपती यांचा विजय होण्याची शक्यता आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने शिंदे गट, सत्यजित <coughs> पाटील ठाकरे गट तर राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटना याच्यामध्ये ठाकरे गटाचे सत्यजित पाटील हे विजयी होण्याची शक्यता आहे. पुढे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधीर मुनगंटीवार भाज सुधीर मुनगंटीवार भाजपाकडून तर प्रतिभा प्रतिभा धानोरकर काँग्रेसकडून याच्यामध्ये काँग्रेसचे प्रतिभा धानोरकर यांचा विजय होण्याची शक्यता आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये राजश्री पाटील शिंदे गट, संजय देशमुख ठाकरे गट याच्यामध्ये ठाकरे गटाचे संजय देशमुख यांचा विजय होण्याची शक्यता आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये बाबूराव कोहळीकर शिंदे गटाकडून तर नागेश पाटील आष्टीकर ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होण्याची शक्यता आहे. पुढे नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव चिखलीकर भाजपकडून तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे विजयी होण्याची शक्यता आहे. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर रासपचे तर संजय जाधव ठाकरे गटाचे याच्यामध्ये ठाकरे गटाचे संजय जाधव यांचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे भाजपाचे तर कल्याण काळे काँग्रेसचे, मंगेश साबळे अपक्ष याच्यामध्ये कल्याण काळे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढे नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये हिना गावित भाजपाकडून तर काँग्रेसकडून गोवाल पाडवी अशी लढत झाली. याच्यामध्ये गोवाल पाडवी काँग्रेस यांचा विजय होण्याची शक्यता आहे. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुभाष भामरे भाजपाकडून तर शोभा बच्चाव काँग्रेसकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये सुभाष भामरे भाजपाचे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. पुढे जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये स्मिता वाघ भाजपाकडून तर करण पवार हे ठाकरे गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये ठाकरे गटाचे करण पवार यांचा विजय होण्याची शक्यता आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसे भाजपाकडून तर श्रीराम पाटील शरद पवार गटाकडून अशी लढत झाली. याच्यामध्ये रक्षा खडसे भाजपाच्या विजयी होण्याची शक्यता आहे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव शिंदे गट, नरेंद्र खेडे खेडेकर ठाकरे गट, रवींद्र तुपकर अपक्ष याच्यामध्ये नरेंद्र खेड खडे खेडेकर ठाकरे गटाचे विजय होण्याची शक्यता आहे. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये अनुप धोत्रे शिंदे गटाकडून तर अभय पाटील काँग्रेस, प्रकाश आंबेडकर वंचित याच्यामध्ये शिंदे गटाचे अनुप धोत्रे विजयी होण्याची शक्यता आहे.